जादूटोण्याच्या नावाखाली व अंगातील किन्नरची आत्मा काढण्याच्या नावाखाली लाकडी काठीने मारहाण करून व लोखंडी खिळ्याने शरीराला इजा करून तोंडामध्ये मिरची टाकून अमानुष छळ करणाऱ्या भोंदी हकीम व त्यांच्या आईविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात 35 वर्षीय महिला ही फिर्यादी असून ती गंगापूर शहरातील रहिवासी आहे. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार 2011 साली तिचे लग्न झाले होते. लग्नाला 13 वर्षे झाले असून बाळ होत नसल्याने त्यांच्या पतीने त्यांना बऱ्याच वेळा वेगवेगळ्या दवाखान्यात उपचारासाठी घेऊन गेले, तरीही उपचार करून फरक पडला नाही. त्यामुळे उपचार करणे बंद केले. 2022 मधील दिवाळी सणाच्या कालावधीत जामगाव येथील हकीम मुख्तार शेख यांची आई आबेदा शेख यांनी विवाहितेच्या घरी येऊन त्यांच्या पतीला सांगितले की त्यांचा मुलगा हकीम शेख यास अल्लाची देणगी असून त्याला माणसांना झालेल्या भूतबाधा, करणी, कवटाळ, असहाय्य किंवा जुनाट रोग तसेच काळ्या जादूसंदर्भात बाहेरचेही सर्व काही समजते, तरी तू तुझ्या बायकोला एकदा त्याच्याकडे पाठवून बघ, काहीतरी फरक नक्कीच पडेल, असे सांगितल्यावर विवाहितेच्या पतीने त्यांच्यावर विश्वास ठेवून 2-3 दिवसांनी जामगाव येथे हकीम मुख्तार शेख यांच्या घरी घेऊन गेले. त्यावेळी हकीम शेख यांनी त्याच्या घरातील एका रूममधील फरशीवर मध्यभागी विवाहितेला बसवले व विवाहितेचा पती हे देखील तिथेच होते. हकीम शेख यांनी उर्दू भाषेत काहीतरी मंत्रोच्चार केला व फिर्यादीकडे विचारपूस केली. त्यानंतर हकीम शेख याने एका मातीची कुंडी ठेवून त्यामध्ये लाकडी काड्या टाकून आग पेटवली व त्याच्या शेजारीच एक काळी बावडी, 2-3 सुया व 5-6 लिंबू तसेच लिंबाच्या झाडाचे डगळे ठेवले व त्यानंतर स्वतःचे डोळे बंद करून उर्दू भाषेत काहीतरी मंत्र म्हणत थोड्या वेळाने तुझ्या अंगात एक किन्नर तृतीयपंथीच्या आत्म्याचा प्रवेश केलेला असल्याचे सांगून जमिनीवरील काळी बाहुली उचलली व त्यावर कुंडीतल्या काड्यांची राख टाकून मंत्रोच्चार केला व त्या काळ्या बाहुलीला सुया टोचून सुईच्या टोकाला लिंबू टोचले व लिंबाच्या डगळ्याने फिर्यादीच्या डोक्यावर मारून म्हणाला की तुझ्या अंगातील किन्नरची अर्धवट आत्मा ही या बाहुलीत आलेली आहे, मी त्या आत्मावर माझ्या मंत्रोच्चाराने उपचार करेल असे सांगितले व अंगाला कुंडीतील राख लावून जाण्यास सांगितले. पतीसोबत घरी आल्यावर विवाहितेने अशा जादूटोण्याने मूळबाळ होत नाही असे म्हणाले. यावेळी पतीने सांगितले की आपण इतके वर्षे वेगवेगळे दवाखाने केले तर हे करून बघायला काय फरक पडेल असे सांगितले, तरी काही फरक पडेल असे म्हणल्यामुळे पतीचे ऐकून घेतले. मागील 2 वर्षात बऱ्याच वेळा हकीम मुख्तार शेख याच्याकडे जाऊन प्रत्येक वेळी हकीम शेख हा वेगवेगळ्या प्रकारे मंत्रोच्चार करून तसेच लिंबू अंगावर व सुया टोचलेल्या बाहुलीवरून ओवाळून टाकून किन्नरची आत्मा तुझ्या शरीराला सोडण्यास तयार नाही असे सांगून लाथाबुक्क्याने मंत्रोच्चार करत मारहाण करीत असे व हकीम शेख यांना त्यांची आई आबेदा शेख ही देखील मदत करत असे. परंतु या उपचाराने मूलबाळ होईल या आशेने हकीम शेख याच्या जादूटोण्याचा त्रास विवाहितेने सहन केला. 18 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी पतीसह हकीम शेख यांच्या घरी गेले होते. त्यावेळी हकीम शेख याने घरातील नेहमीच्या रूममध्ये फरशीवर खाली बसण्यास सांगितले व पतीला रूममधील एका कोपऱ्यात बसण्यास सांगितले. हकीम शेख याने फिर्यादीसमोर मातीची कुंडी ठेवली व त्यामध्ये लाकडी काड्या टाकून आग पेटवून मंत्रोच्चार केला. काही वेळाने त्याची आई अबिदा शेख ही देखील तेथे आली. शेजारी डाव्या बाजूला येऊन बसली. त्यावेळी तिच्या हातात हिरव्या मिरच्या होत्या. हकीम शेख याचे मंत्रोच्चार करणे संपल्यावर कुंडीच्या शेजारी एक काळी बाहुली, 2 ते 3 सुया व 5 ते 6 लिंबू जमिनीवर ठेवलेले होते व त्याच्या शेजारी एक लोखंडी जाड मोठा खिळा व लाकडी काठी ठेवली होती. त्या सर्व वस्तूंवर कुंडीतील राख टाकत मंत्रोच्चार करण्यास सुरुवात केली. त्यानंतर हकीम शेख याने त्याची आई अबिदा शेख ही मंत्रोच्चार करत डोळ्याने खुणावल्यानंतर अबिदा शेख हिने फिर्यादीच्या डोक्याचे केस दोन्ही हातांनी पकडल्यानंतर हकीम शेख याने जमिनीवर ठेवलेला लोखंडी खिळा पाठीवर उजव्या पायाच्या मांडीवर टोचण्यास सुरुवात केली. फिर्यादीला त्रास होत असल्याने मदतीसाठी पतीकडे बघून आरडाओरडा करण्यास सुरुवात केली असता हकीम शेख याने पतीला तू जर जागेवरून उठलास तर तुझ्या बायकोच्या अंगातील किन्नरची आत्मा तुझ्या अंगात घुसेल असे म्हटल्याने पती देखील घाबरून जागेवरच बसून राहिले. हा आरडाओरडा पाहून अबिदा शेख हिने बळजबरीने नाक दाबून तोंडात तिच्या हातातील हिरव्या मिरच्या बळजबरीने कोंबल्या व गिळून घे, तेव्हाच तुझ्या अंगातील किन्नरची आत्मा बाहेर निघेल असे म्हणू लागली. फिर्यादीने अबिदा शेख हिला प्रतिकार करत असल्याचे पाहून हकीम शेख याने जमिनीवर ठेवलेल्या लाकडी काठीने फिर्यादीच्या अंगावर मारून दुखापत केली. सदरचा प्रकार हा बराच वेळा चालला होता. काही वेळाने हकीम शेख व त्याच्या आईने फिर्यादीला मारहाण करणे बंद केल्यावर जमिनीवर ठेवलेल्या काळ्या बाहुलीस सुया टोचल्या व बाहुलीला टोचलेल्या सुईच्या टोकावर लिंबू टोचून हातात दिले व म्हणाला की तुझ्या अंगातील किन्नर आता तुला त्रास देणार नाही, लवकरच तुम्हाला मूलबाळ होईल असे सांगितले. त्यानंतर तेथून 5 वाजेच्या सुमारास घरी निघून आले. परंतु हकीम शेख व अबिदा शेख यांनी विवाहितेवर केलेल्या मारहाणीच्या कृत्यामुळे विवाहितेला चालता येत नसल्याने
फिर्यादी असलेल्या विवाहितेने आपल्या भावांना बोलावून घेतले.
तेव्हा माहेरी कसाबखेडा येथे आले असता विवाहितेचे आई व भाऊ यांना सोबत झालेला प्रकार सांगितला. त्यांनी गंगापूर पोलीस ठाणे गाठत 24 एप्रिल रोजी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये हकीम मुख्तार शेख व त्याची आई अबिदा शेख राहणार जामगाव
यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.